या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
मुंबईसह अनेक शहरांना मुसळधार पावसाने झोडपलं आहे. जनजीवन विस्कळीत झालं असून याचा फटका लोकलसह लांब पल्ल्यांच्या गाड्यांनाही बसला आहे. अनेक गाड्या उशिराने धावत आहेत, तर काही गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या आहेत. यामुळे मुंबई, पुणे, सोलापूर तसेच दक्षिण भारताच्या दिशेने प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना याचा मोठा गैरसोयीचा सामना करावा लागतोय. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरची लोकप्रिय सिद्धेश्वर एक्सप्रेस ही मंगळवारी रात्री मुंबईऐवजी पुणे येथेच थांबण्यात आली. नेहमीप्रमाणे ही गाडी सकाळी 11 वाजता सोलापुरातून सुटून संध्याकाळी 8:15 वाजण्याच्या दरम्यान मुंबई CSTMT ला पोहोचली. त्यानंतर त्याच रेकमधून सिद्धेश्वर एक्सप्रेस परतीचा प्रवास रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी सुरू झाला. मात्र मुसळधार पावसामुळे काल या गाडीचा मुंबई ते पुणे हा टप्पा रद्द करण्यात आला होता. परिणामी सोलापूरसाठी नियोजित वेळेत गाडी धावण्यासाठी ती मंगळवारी रात्री 2:30 वाजता पुण्यावरून सुटली आहे. मुंबई सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस देखील पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे बुधवारी सकाळी सोलापुरातून सुटणारी वंदे भारत गाडी प्रवासाला निघालीच नाहीये. प्रवाशांनी याबाबत नाराजी व्यक्त केली असून अनेकांनी आधीच आरक्षण केले होते. अचानक गाडी रद्द झाल्यामुळे प्रवाशांना मोठी अडचण निर्माण झाली आहे.